नमस्कार मित्रांनो, माझं नाव दानिश बिजोले. तर माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मी स्टेजवर जाऊन भाषण द्यावं. तर आपला आजचा विषय आहे आजचे तरुण. हा आजचे तरुण भारताचं भविष्य घडवतीलच आणि आम्ही पण घडवणार घडून आम्ही पण घडवणारच. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतोय.
ए दानिश, थांब इकडे. काय झालं, तू भाषण करायला आला होता ना?
भाषण करायला आलतो सर, पण स्टेजवर आल्यानंतर सगळं ब्लँकच झालं.
ब्लँक झालं. किती पानाचं भाषण होतं तू पब्लिकला पण सांग जरा.
दोन पानाचं भाषण होतं माझं.
दोन पानाचं भाषण होतं. आणि स्टेजवरती झाल्यावरती हालत काय झाली तुझी?
ब्लँकच झालं मी. ते लिहिलं, पाठ एवढं पाठांतर केलं, पण ब्लँक झालो मी स्टेजवर आल्यानंतर.
ब्लँक झाला. तुम्ही सगळ्यांनी आता दानिशची मजा पाहिली असेल. ही फक्त दानिशची मजा नाहीये, तुमची पण अशी मजा झाली असेल. मी याला मजाच म्हणतो, कारण ही मजा झाल्याशिवाय आपण स्टेजवरती पॉवरफुली बोलूच शकत नाही. तयारी किती महत्वाची असते हे तुम्हाला याच्यावरून आता समजलं असेल. आता तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो की नक्की दानिशने कसं बोलायला पाहिजे होतं आणि दानिश कसा बोलला. पूर्ण दोन पेजचं भाषण होतं, दोन मिनिट पण बोलला नाही आणि स्टेजवरून निघून गेला. यालाच मी पहिल्या सेशनमध्ये म्हटलं होतं पोपट होणार. मराठीमध्ये हा शब्द असा आहे, पण त्या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. तर समजून घ्या, बोलताना ज्यावेळेस दानिशने सुरुवात केली होती तेव्हा तो हाताची घडी घालत होता, खिशामध्ये हात घालत होता किंवा घाम पुसत होता. ह्याचा अर्थ काय होता, तो घाबरलेला होता. आणि माणूस घाबरतो कधी? ज्यावेळेस त्याचा कॉन्फिडन्स लूज असतो, कॉन्फिडन्स लो असतो किंवा नॉलेजची कमतरता असते किंवा प्रॅक्टिसची कमतरता असते. ह्या गोष्टी थोड्याशा ऐकायला वाटतील तुम्हाला की अरे ह्या आम्हाला माहित आहेत, माहित आहेत, कळतं पण वळत नाही, बऱ्याच वेळा ऐकलं असेल ना, हे सगळं माहित आहे. आणि कान सोनाराने टोचलेले कधीही चांगले असतात. म्हणून आज मी दानिशची तुम्ही हालत बघितली होती, मी त्याला जस्ट समजून सांगतोय आणि दानिशला सांगतोय म्हणजेच तुम्हाला सांगतोय. असं पब्लिक समोर बसलेलं असतं, उभं राहण्याची पद्धत मी समजून सांगतोय. स्ट्रेट उभं राहायचं, आता हा पण माझ्या बरोबर करेल. स्ट्रेट उभं राहायचं आपल्याला. स्ट्रेट उभं राहिलो, छाती कधी फुगवूनच थांबायचं का, कॉन्फिडन्स वाढतो. पायामध्ये थोडंसं अंतर, त्याचा अर्थ काय होतो तुम्ही पाहिलं असेल, सावधान विश्राम, सावधान विश्राम. बऱ्याच वेळा सावधान म्हणजे खूप अलर्ट होतं, आपल्याला रिलॅक्स पाहिजे. भाषणाला कधी रिलॅक्स उभं राहायचं. पुढे डेस्क असेल तर भाग वेगळा, पण डेस्क नसेल तर सिंपल आहे की विश्राममध्ये उभं राहायचं, पायामध्ये थोडंसं अंतर असणं खूप गरजेचं आहे. माझ्या बोलण्यामध्ये दानिशच्या बोलण्यामध्ये एक फरक तुम्हाला जाणवला असेल. मी आवाज उचलूनच बोलतोय, माझं ट्यून थोडंसं वाढवलेलं आहे आणि दानिशचा आवाज एकदम नॉर्मल होता. हँड मुवमेंट अजिबात नव्हत्या. मी पहिल्यांदा पण सांगितलं होतं की Body Language जगातली एकच लँग्वेज आहे जी सगळ्यांना कळते आणि Body Language जेवढं इम्प्रेशन जास्त पाडेल तेवढं शब्दाचा मारा कमी बसला तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आता दानिशने जी सुरुवात केली होती की माझं नाव दानिश बिजोले, मी त्यालाच करायला लावतो. दानिश बोलताना या पद्धतीने बोलायचं, हातवारे झालेच पाहिजेत. आता नाव सांगताना सांगतो की माझं नाव दानिश बिजोले.
माझं नाव दानिश बिजोले.
मी पुण्यातून आलेलो आहे.
मी पुण्यातून आलो.
ऐकायला कसं वाटतंय? आणि मला जो भाषणाचा विषय दिलेला आहे ते म्हणजे भारताचे तरुण.
मला जे भाषणाचा विषय दिलेला आहे ते म्हणजे भारताचे तरुण.
बघा, थोडासा चेंज केला तर किती फरक पडतो. आता चिठ्ठी घेऊन वाचत होता, सगळ्यांना वाटलं असेल की अरे चिठ्ठी घेऊन वाचतोय, काही प्रॉब्लेम नाही. पहिलं भाषण असेल तर चिठ्ठी घेऊन वाचलंच पाहिजे. पण प्रॉब्लेम हा होतो, ज्यावेळेस तो वाचत होता त्यांनी स्टेज सोडलं. हे सगळ्यात मोठी चुकी आहे. स्टेज सोडायचं नाही. चिठ्ठी आणली ना, पुढे ठेवा, वाचा, काही प्रॉब्लेम नाही. लोकांना पण समजतं, लक्षात घ्या, तुमच्यापेक्षा जास्त काळजी आहे ना लोकांना असते की हा चुकून आहे. तुम्ही पण बऱ्याच वेळा गाणं ऐकता, भाषण ऐकता, डान्स बघता. चुकून जर डान्स करणारा माणूस पडला आपल्याला वाईट वाटतं. चुकून जर सिंगरचा थोडासा ट्यून इकडे तिकडे झाला तर आपल्याला वाईट वाटतं. सेम स्पीकरच्या पण बाबतीमध्ये ऑडियन्सला काळजी वाटत असते, त्याच्यामुळं स्टेज सोडायचं नाही. दानिशने स्टेज सोडलं, तुम्ही पण स्टेज सोडायचं नाहीये, तुम्ही स्टेज पकडून ठेवायचं. आणि I hope आजपासून तो स्टेज सोडणार नाही, कारण तो सनी सरांचा पब्लिक स्पीकिंगचा कोर्स करतोय. पुढच्या टिप्स मी सांगत आहे. दानिश मला वाटतंय आता हरणार नाही, पाठीमागं सरणार नाही. तर ऑल the best त्याला पुढच्या भाषणासाठी. तर पुढच्या टिप्स मी कंटिन्यू करतोय. तर बघा, दानिशची मजा बघून तुम्हाला थोडी मजा आली असेल आणि आपली पण हालत ही होते हे तुम्हाला पण ऍक्सेप्ट करावं लागेल. मग आता तुम्हाला बॉडी लँग्वेजचं महत्व समजलं असेल. Body Language का महत्वाचे? तर आपल्या चेहऱ्यावरती एकोणसाठ प्रकारचे एक्सप्रेशन्स असतात. म्हणजे आपण एखाद्याला बघूनच बोलतो की अरे तू खोटं बोलतोय माझ्याशी, तू नजर वर करून बोल माझ्याशी, डोळे तू खाली केले तर म्हणजे तू खोटा बोलतोय, तो रागावलाय का माझ्यावरती, तो चिडलाय का माझ्यावरती, तो रुसलाय का, अरे तो मला का हसतोय? कशावरून समजतं? फक्त चेहरा बघून. म्हणजे तुमच्या फिलिंग्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शब्दांची गरज लागत नाही. तुमच्या चेहऱ्यावरून, फेशियल एक्सप्रेशन वरून लोकांना समजतं की तुम्ही कोणत्या पद्धतीचे व्यक्ती आहात. मग विचार करा, चेहरा कॉन्फिडन्स दिसण्यासाठी एक्सप्रेशन कोणतं गरजेचं आहे? या एकोणसाठ प्रकारच्या एक्सप्रेशन मध्ये गोल्डन एक्सप्रेशन ज्याला म्हटलं जातं ती म्हणजे स्माइल. चेहऱ्यावरती कधीही कुठेही कुठल्याही भाषणाला बोलताना एक चेहऱ्यावरती छोटीशी स्माइल ठेवणं खूप गरजेचं आहे. या स्माइलमुळे होतं काय, एक खूप छान म्हण आहे इंग्लिशमध्ये, one smile says thousand word. म्हणजे तुमची एक स्माइल हजार शब्दांच्या बरोबर असते. म्हणून चेहऱ्यावरती छोटीशी स्माइल ठेवून बोलायला आपण सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. आणि हँड मुवमेंट खूप महत्वाचे आहेत. बॉडी लँग्वेज मध्ये तुमचं थांबणं तर मॅटर करतच, ह्याला स्टँडिंग मुवमेंट म्हणतात की तुम्ही उभं कशा पद्धतीने राहता. उभं जर कॉन्फिडंट राहिला तर समोरच्याला पण कॉन्फिडंट वाटतं. आणि हँड मुवमेंट, मी बघा हँड मुवमेंट करतोय. तुम्ही राजकारणी लोकांची भाषणं बघत असाल, अग्रेसिव्ह भाषण असं जे म्हणलं की सगळ्यात जास्त अग्रेसिव्ह भाषण कोण करतं, तर तुम्हाला आठवत असेल राज ठाकरे. म्हणजे आजचं तुम्ही राज ठाकरेंचं भाषण पाहिलं असेल, तुम्ही जे भाषण बघता अग्रेसिव्ह भाषण असतं, त्यावेळेस त्यांच्या हँड मुवमेंट बघा, हा पक्ष तो पक्ष आणि आवाजाचा दमदारपणा बघा, त्या आवाजाला साजेल अशी त्यांची Body Language असते. म्हणजे या पद्धतीने कायम बोट असतात राजकारणी लोकांचे की हा पक्ष बघून घेऊ, पाहून घेऊ, टोल नाके बंद करू. ऐकलेले तुम्ही? म्हणजे प्रत्येक पॉइंटला त्यांचा हात वरती जातो आणि खाली येतो, वरती जातो आणि खाली येतो, मुद्देसूद बोलतात.
परत जर त्या राजकारण्यांना म्हणायचं असेल की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, हातवारे बघा, असं हात करून भाषण असतात, बोलत असे असतात, बरेच वेळा तुम्ही बघितलं असे हात करतात, याला Body Language बोललं जातं. म्हणजे एवढ्या पब्लिकला आपला आवाज जात नाही, पण आपला जो बॉडी लँग्वेजचा मेसेज आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचला जातो. थम्स करतात, विक्टरीचं चिन्ह करतात की आम्हालाच विजयी करा. का करतात? Body Language असते. म्हणून तुम्ही पण स्टेजवरती गेल्यानंतर बॉडी लँग्वेजवरती फोकस करा. मी एखादी शायरी सांगत असेल, समजतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी माझ्या सेमिनारच्या सुरुवातीला एक शायरी सांगत असतो. मी आता बऱ्याच चुका तुम्हाला सांगतोय, मग त्या चुकांवरून काय होतं, ज्यावेळेस आपल्याला कोणी आपल्या चुका सांगतं त्यावेळेस आपण दुसऱ्याच्या दोन चुका काढायला जातो. असं करू नका. चूक सांगितली ऍक्सेप्ट करा, सुधारा आणि पुढे चाला. आणि चुकांच्या बाबतीमध्ये मी प्रत्येक सेमिनारमध्ये एक शायरी सांगत असतो. ही शायरी तुमच्यासाठी पण एक्झाम्पल आहे की शायरी सांगताना कसं बोललं पाहिजे. आणि शायरी भाषणामध्ये ऍड कराच का, शायरी हा लोकांच्या आवडीचा विषय, कोणी जरी असेल तरी त्याला शायरी आवडतेच. पण शायरी बोलताना एक Body Language, या आवाजाचं ट्युनिंग आणि पब्लिक अट्रॅक्शन खूप मॅटर करतं. शायरीमध्ये पुढच्या सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये बघणारच आहोत, पण एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की Body Language शायरीच्या बाबतीमध्ये कशी असावी. तर शायरी बघा, तर बोलताना तुम्ही बोलू शकता, पब्लिकला अट्रॅक्ट करायचं आपल्याला की अर्ज की आहे. पब्लिक कधी कधी रिस्पॉन्स देत नाही, अर्ज की आहे म्हणल्यानंतर शांत बसतं. परत एकदा बोला, अरे की अर्ज की आहे. आपण ज्यावेळेस असं करतो ना, असं पब्लिकला कळतं की यांना रिस्पॉन्स पाहिजे, यांना आवाज पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही असं करता पब्लिकला कळतं, पब्लिक म्हणतं इर्शाद इर्शाद, समजतंय. शायरी संपल्यानंतर पण वा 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 असं ऐकायला भारी वाटतं ना. पब्लिकचा ज्यावेळेस आपला रिस्पॉन्स मिळतो ना, स्टेजवरती वेगळीच मजा येते. म्हणून मी म्हणलं ना पहिल्या सेशनमध्ये सांगितलं की स्टेजवरती खेळायला शिकायचं. Be perfect, let's begin.